शेकडो कार्यकर्त्यांसह कौठाळा येथे DevraoBhongale यांचा पक्षप्रवेश. शेतकरी बांधव व विविध सामाजिक घटकांतील नागरिकांची उपस्थिती. सबका साथ, सबका विकास, सबका सन्मान याप्रमाणे पक्षात सन्मानाची वागणूक दिली जाईल. कोणत्याही जनहिताच्या कामात काही अडचण येत असेल तर अर्ध्या रात्री संपर्क करावा. भाजप पक्ष सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, अशी विश्वासात्मक ग्वाही आमदार DevraoBhongale यांनी यावेळी दिली. मी जनतेला सांगितलं होतं, मी आमदार झालो तर माझ्या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे मी आमदार आहो. हा विश्वास तुमच्या मनामध्ये निर्माण करायचंय, असे आपुलकीचे मत यावेळी दादांनी व्यक्त केले. एवढ्या मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग पाहून त्यांना धडकी भरली, असा मिश्किल टोलाही आमदार भोंगळे यांनी लगावला. या भव्य पक्षप्रवेशामुळे परिसरात प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भारतीय जनता पार्टीची ताकद आणखी वाढल्याचे दिसून येत आहे. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, शेतकरी बांधव व विविध सामाजिक घटकांतील नागरिकांची उपस्थिती होती.
पालगावचे सरपंच अरुणभाऊ रागीट आणि कौठाळाच्या सरपंच रुपालीताई गजानन बोबडे यांच्या नेतृत्वामध्ये आज बाखर्डी, पालगाव, कौठाळा आणि तोराडी या चारही गावातून शेकडोच्या संख्येमध्ये आज कार्यकर्त्यांनी, महिलांनी, पुरुषांनी, युवकांनी आज भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाचा भव्य दिव्य कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विकासाच्या दृष्टिकोनावर, विकासाभूमिक या ठिकाणी विकासा विकासावर विश्वास ठेवून, विश्वास व्यक्त करत या राजुरा मतदारसंघामध्ये ज्योतीपासून तर गोंडपिंपरीपर्यंत अनेक गावांमध्ये रोज शेकडोंचे प्रवेश मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतात. आज या भागातील आमचे अरुणभाऊ रागीट असतील की रुपालीताई बोबडे असतील, यांच्या रूपामध्ये एक चांगले मेहनती कार्यकर्ते, जनताभिमुख जनतेचे सेवक कार्यकर्ते आज या कार्यकर्त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांचा आज प्रवेशाचा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला. ज्या शेकडो कार्यकर्त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि भारतीय जनता पक्षाचा विकासाचा विचार या भागातल्या घराघरापर्यंत पोहोचवण्याकरिता हे सर्व कार्यकर्ते मोठ्या शक्तीने काम करून जनतेची सेवा करणार आहेत.
या राजुरा विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार देवरावदादा भोंगळे यांच्या नेतृत्वात मी अरुण विजयराव रागीट, बाखर्डी सरपंच यांच्या विकासाला, दादाच्या कर्तृत्वाला मान देऊन, दादाच्या जे काम करण्याची जी प्रणाली आहेत या प्रणालीला विश्वास ठेवून, दादावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आज पक्षप्रवेश केलेला आहे. भविष्यामध्ये दादाच्या माध्यमातून माझ्या गावाला विकासाच्या माध्यमातून प्रथम क्रमांकावर कसं नेता येईल मी हा प्रयत्न करेल आणि माझा विश्वास आहे की दादा या मतदारसंघाचे आमदार म्हणून मला सदैव आशीर्वाद आ आशीर्वादरूपी विकास माध्यमातून गावाला कसं पुढं नेता येईल हा प्रयत्न करेल मी.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.